व्हॉट्सअप ग्रुपमध्ये बदल आम्ही असे घडवत आहोत की मराठा लग्न अक्षदाचे मराठवाडा, विदर्भ, मुंबई, कोकण आणि पुणे, नाशिक असे 5 ग्रुप असतील. म्हणजे पुणे ग्रुपमध्ये पुणे विभागात जे काही जिल्हे असतील, मग सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिकमधली जी काही धुळे, नंदुरबार असतील किंवा मराठवाड्यातली जी काही 8 जिल्हे असतील, विदर्भातली जी काही 11 जिल्हे असतील, तर यांच्यासाठी स्वतंत्र ग्रुप बनवत आहोत. मग विदर्भाच्या शेजारी जर मराठवाडा असेल तर मग बुलढाणा, वाशिम जिल्ह्यातली शेजारची जे काही जिल्हे असतील, मग जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, तर ही अशी लोकं त्या शेजारच्या ग्रुपमध्ये जॉईन झाली तर चालतील. मात्र एखादा विदर्भाचा ग्रुप असेल आणि तिकडचा पश्चिम महाराष्ट्रातला किंवा कोकणातला व्यक्ती जर त्याच्यामध्ये जॉईन होत असेल तर याच्यामध्ये विवाह जुळण्याऐवजी मग लोकं कुठेतरी इरिटेट होतील आणि या ग्रुपमधून बाहेर पडतील, मुलींचे बायोडाटा पाहिजे त्या प्रमाणामध्ये येणार नाहीत. तर ही ग्रुपची सूचना आहे. तर आपण आपल्या विभागाचाच ग्रुप जॉईन करावा, फार तर 1 किंवा 2 ग्रुप जॉईन करावे, बाकीच्या कुठल्याही ग्रुपवर जाऊ नये. ज्या विवाह संस्था चॅटिंग करा, डेटिंग करा असं जे सांगत असतात तर अशातून लग्न जुळत नाहीत, जुळले तर ते टिकत नाहीत. आणि मग लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये जर कोणी राहत असेल तर त्यांच्यासाठी सगळी वातावरण मोकळं असतं. मात्र अजूनही 70% 90% लग्न ही मॅन्युअली पारंपरिक पद्धतीने आपल्या ओळखीत, नात्यागोत्यात आणि आपल्या जातीतच जुळत असतात. ह्या गोष्टीचं आपण भान ठेवलं पाहिजे. उगाच आंतरजातीय चालेल का, हे चालेल का, ते चालेल का, हा ग्रुप मराठा समाजासाठी असेल तर मराठा समाजामधल्या जेवढ्या काही उपजाती असतील तर त्यांनी त्या ग्रुपमध्ये सहभागी झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, बायोडाटा शेअर करताना बायोडाटासोबत बायोडाटावरच एकतर अपेक्षा असली पाहिजे, मुलाचा असो किंवा मुलीचा असो, त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड पूर्णपणे उत्पन्नाची साधनं वगैरे त्या बायोडाटावर लिहिली पाहिजे किंवा बायोडाटासोबत पूरक म्हणून ती तशी त्या ग्रुपवर लिहिली पाहिजे. नसता लिहित तर तो बायोडाटा त्या ग्रुपमधून काढून टाकण्यात येईल, नंतर त्याच्यातून ग्रुपमधून रिमूव्हही करण्यात येईल. आणि यासाठी प्रत्येकानं आपल्या नातेवाईकाशी किंवा याच्याशी फोनवर दररोज संध्याकाळी एक दोघांशी जरी संवाद केला तर यातून नक्कीच लग्न जुळायला मदत होते. आमचा एक विदर्भाचा स्वतंत्र ओळखीच्या लोकांचा ग्रुप आहे आणि त्या ग्रुपवर फोन कॉल संवादाद्वारे चर्चा होत असते आणि मग यातून जवळपास 400-500 लग्न जुळली आहेत. हा आमचा अनुभव आहे, त्याच्यामध्ये आमचा कुठलाच रोल नाही. मात्र ही परस्परच मध्यस्थमार्फत ही लग्न जुळली पाहिजेत. लग्न जर एखाद्याचं जुळत असेल, ठरत असेल, तर जो कोणी लग्न जुळवणारा मध्यस्थ असेल तर त्याला आपण लग्न कार्यात राजकारण्यांचे सत्कार करण्याऐवजी त्याचा सत्कार केला पाहिजे, त्याला धन्यवाद दिले पाहिजे. हा बदल आपण घडवला पाहिजे. तेव्हा ह्या ज्या काही सूचना असतील तर या सूचनेचं आपण पालन केलं पाहिजे. आपण सुद्धा या ग्रुपचा ॲडमिन बनलं पाहिजे. आपल्याला जर एखादा कोणी एजंट, दलाल असा संशयास्पद व्यक्ती वाटत असेल तर त्याला त्या ग्रुपमधून तात्काळ रिमूव्ह केलं पाहिजे. ग्रुपमध्ये जर कोणी सामाजिक सभ्यता सोडून घाण करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला आपण तिथेच प्रतिबंधित केलं पाहिजे, ग्रुपमधून काढून टाकलं पाहिजे. ह्या गोष्टी पाळणार असेल तरच ग्रुपमध्ये राहा, अन्यथा हा ग्रुप सोडला तरी चालेल. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.